कार्यकर्त्याच्या नावाने अजितदादांना निनावी पत्र लिहून आमदार रोहित पवार तुम्ही परत एकदा तुमचा बालिशपणा सिद्ध केलेला आहे. खरं तर खूप छान पत्र तुम्हाला लिहिता येतं असं तुमचा गोड गैरसमज झालेला असावा. अजितदादांना पत्र लिहून मनातली भावना व्यक्त करावी अशा पद्धतीचे कार्यकर्त्यांना अजिबात गरज नाही. कार्यकर्ते हे अतिशय निर्भीडपणाने अजितदादांशी नेहमी संवाद साधत असतात, पदाधिकारी साधत असतात, कार्यकर्ते संवाद साधत असतात. नुसते कार्यकर्तेच काय तर बारामती आणि महाराष्ट्रातल्या जनतेतील अनेक लोक रोज सकाळी अगदी 6 वाजेपासून दादांना भेटायला जाऊन त्यांच्याशी संवाद साधत असतात. त्यामुळे अशा पद्धतीने निनावी पत्र लिहून कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला दादांना काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही हे अशा पद्धतीचं पत्र स्वतः लिहून स्वतः लिहायचं आणि ते प्रसारित करायचं आणि ते व्हायरल करायचं, याच्यातनं तुमचा बालिशपणा सिद्ध होतो आहे. खरं तर मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, तुमच्यावर असलेल्या अनेक घोटाळ्यांच्या आरोपांसाठी तुम्ही सरकार दरबारी असणाऱ्या कोणत्या कोणत्या नेत्यांना पत्र लिहिलेली आहेत आणि त्यांना जाऊन भेटलेले आहात, हे खरं तर आता उघड करण्याची वेळ आलेली आहे आणि हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही उघड करणार आहोत. फक्त एकच या निमित्ताने रोहित पवार तुम्हाला सांगू इच्छितो की असला बालिशपणा थांबवा आणि अजितदादांची बदनामी करणं कृपया थांबवा. तुमच्या बदनामी करण्याने वाघासारखं अजितदादा कधी बदनाम होणार नाही याची देखील आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.